त्या भिजून गेल्या रात्री एवढा पाऊस झाला या बाबाचं काही लक्ष नाही आता एवढा मोठा गंज मी एकटी कशी काय टाकू हं, एक तर माझी तब्येत बरी नाही आणि हा काय उठला का सुटला चालला लगेच याला ना दुसरं काही कामच नाही मी बी आता गोळा नाही करणार परत तसंच पडून देते मला काय उचलत का ते एवढले मोठे मोठे पावडे ते हा नुसता हिंडत राहतो
काय शांत चाल ना गावात जाऊन येऊ.
काय ग बकुळा ताई
गावात जायचंय बचत गटात मीटिंग आहे काय काम चालू आहे का
हा ना काम मग हा गंज पाय ना किती पडलाय हं?
काय काम करत राहते का सारखी
आता रात्री एवढा पाऊस झाला आपल्या काखे बिट्ट्या भिजून गेल्या ना बाई हा अगं बाई तो माकड तोंडासारखा उठला का इकडं तिकडे हिंडत राहतो काय सांगते त्याचं तोंडावर चांगला आहे बाई हा पाहिलं ना किती जीव लावित तुला हा?
मग तो नवरा आहे ना तो बाबराव तो पाहिन ना माझ्या नवरा सकाळीच गेला वावरात हा. मग आता मला बचत गट
अगं हे सॉंग उठलं का सारखं खात आणि लगेच डेअरीला हात चोळीत का चाललं गावामध्ये हा अगं पार मा जीव पार नको नको झालाय त्याला किती बोला आणि किती सांगा पण तो काही सुधरत नाही बाई हा.
हा त्याला द्यायचं कामाला लावून आपण मस्त हिंडायचं तू आहे ना त्याला मुठीतच नाही ठेवीत
काय बाई मुर्दे मा बाय बापाने असं सॉंग मा पदरात घातले मला ना बकुळा ताई असं वाटतं जोर जोरात रडावं खरंच काय सांगू आता.
अगं पण तू काम करते तो मस्त येईल तो टवळक्या मारी त्याला कळत नाही का
या बाय मला कधी गावाला जाऊन देत नाही कधी कुठं मीटिंगला जाऊन देत नाही काहीच नाही नुसता संशय घेतो माव हा हा
हा. अगं मी ना आज कुठे चालले माहिती का पुण्याला लय मोठे मोठे साहेब येणार आहे बचत गटात मिटिंग आहे आम्ही चालू तिकडे गाडीवर मग चाल ना हा
हा ना हा का बाई आले असते पण त्याला विचारेल नाही ना बाई बा हा तिथून आलं बदाडील मला तो मग मग घाबरून राहिले म्हणून तर त्यांनी गैरफायदा घेतला माझा काय सांगते आता जे आहे ते बरं हा आता बा अजून ते कांद्याचा गंज पडलाय भरायचा बाई काय सांगते हा
विचारायला नाही मग काय करणार आहे तो हा एवढं काय घाबरायचं घाबरायचं नाही नवऱ्याला मग कर आता असंच काम मर मग कामातच मी जाऊ का मग मी तर नुसती काम करतात मी ना कोणत्याच कामाला हात नाही लावत. मस्त खाते पिते हिंडते ताण नाही घ्यायचा
बरं बाई तो नशीब चांगले माझं नशीब हे असं जरा पडलं काय करते आता हा ये मग.
मग खरंच नशीब चांगलं चाल येऊ का मग मी कर कामच तू तू बी ऐकत नाही चाल म्हणलं तर येईना पण.
हा मग आता काय करते? बाईची किती मजा आहे काय भारी भारी साड्या नेसती मस्त हिंडती कोणच्या इकडं आणि काय बाई मला हा पाहून दिलाय चव्हाणा दावाचं सॉंग महापदरात घातलं सारखं उठलं का काम खायला सोयीचं भेटा काय करायचं या बिट्ट्या काय माझ्याने एवढा गंज होणार नाही ते कांदे तरी थोडे थोडे भरून घेते हे लई आता माझी तब्येत बरी नाही एक तर. एवढा गंज पडलाय कांद्यांचा हा बाबांनी गोण्या कुठं ठेवल्या हं? पार त्याला मोड आले तर कांद्याला किती बाजार आहे पण त्याला काय करायचं नाही त्याला फक्त हिंडायचं इकडच्या इकडे तिकडं बाजार असो नाही तर तिकडं सडून का जाईना आकाशात तसं का पडीत राहिना पण त्याच आहे ना फक्त त्याला खावं द्या आणि बाकीचं काहीच नको
झालं बायको काय करते काय नाही पाहावं लागेल काय लय ओले झाले काय हं?
आले का
तू फक्त कागदच काढले का अगं मग थोडे ते सवारायचं तो तर काहीच केलं नाही
हा मग काय करू हा ना तुम्ही काय केलं
आता काय केलं आता गावात गेलो देवपूजा
सकाळी उठले तसे काय केलं मला सांगा हा हा.
अरे पण आता सकाळी पाण्या पाहून लोक गावात आले मग देवदर्शन घेतलं चहा पाणी घेतलं तिथं चाललं मग गप्पा गोष्टी झाला थोडा टाइम हा
हा ना हा ना आणि मला एवढा गंज भरायला लावून दिलं इकडं
बरं नाही म्हणलं ओले झाले सगळं थोडी पांगून दे म्हणलो तो अच्छा अच्छा आईला तुला सांगितलं काम का बस
तुमचं काम नाही का ते हा? तुम्हाला माहिती आहे माझी तब्येत बरी नाही रोज उठून मला कामाला लावित आणि स्वतः मस्त हिंडत आहे इकडच्या इकडं.
नुसतं तोंड धरते गाडचं मावाला नुसतं हा.
हा तोंड झाली ती म्हणजे मी या बाई आजपासून तुम्हाला सांगते मी काम करणार नाही तुम्हाला आता सांगून देते.
काय बरं?
मग का नाही करणार म्हणजे तुम्ही का नाही करू लागते मला काम मग एकटीच मी भरू काय हा गंज एवढा
का नाही करणार झालं काय तुला मग कोण करू लागत आहे? आज मला मागाचे कांदे हा?
तुम्ही तुम्ही कुठे गेले होते मला सांगा बरं पहिले
जायला महिना महिन्याच्या महिन्यामध्ये मला डाक करा ही साड्या घ्या कुठून करायच्या मग मी?
मग काय आता काय अं, उघडी बसू का
हा? नाही नाही आई ते बसू ना घरात बसू तुला डाग डागिने करू का
आई तर बसत आहे का मी आई तर बसते का?
हा डागे जर बोलली तर पुढं हा.
या बाय मार मारायचं ना तुमचा लय मार खाल्लाय लय मार खाल्लाय आतापर्यंत आता नाही खाणार मी माल तुम्हाला सांगून देते
परत बाई सांगितलं नाही. यायला कोणते काम सांगू गेलं का कोणतंच काम असं व्यवस्थित केलं नाही तिनं
हा तुम्ही कोणचे काम खाते व्यवस्थित
जनावर चार आणा सांगितलं का तोही तसाच
मी मी ना आता निघून जाईल बाय बाबा हा हा या वयात हा या वयात जाईल काय ना तुमचा एवढा चित्कार आलाय ना तुम्हाला सांगते मला असं वाटतं कुठंतरी जाऊन आत्महत्या करावं खरंच मला नको नको झालंय हा हा मग जाते ना मी काय करून घेते माझ्यावर म्हणजे तुमचं समाधान होईल ना तुमचं समाधान होईल ना
हा का या वयात या वयात सांभाळ हा ना? त्या एवढी जीवाला उद्धार झाली असं मग हे असंच राहत ना आय. मी मी काय म्हणत आहे काम करायचं जीव आलं का त्याने काय करायचं मी आत्महत्या करी माझ्या जीवाचं काय करी कोणत्या एखाद्या गाडी खाली जाई हा ये- तुला काम सांगून तू एक काम करीत नाही सुवर मग काय करायचं
हा. हा. ना अहो तू हा. ती बकुळाबाई आली होती माई मैत्रीण जाऊन पहा बाहेर बाहेर साड्या नेसत ती बचत गटाच्या मिटिंगला चालली होती रोज इकडे तिकडे मिटिंगला जाते तिचा नवरा शब्दाने दुखवीत नाही तिला काय काही काम सुद्धा सांगत नाही आणि तुम्ही उठले का सारखं मला काम सांगा त्या हे कर ते कर ते कर अजिबात मी तुमचं काम नाही ऐकणार हे बाय मला काहीच ऐकायचं नाही तुम्ही हा.
मी काय म्हणतो ऐकते का? तुझ्या बकोडीचं काहीच सांगू नको मला हा ते ते आज पन्नास हजार रुपये पगार कमी ती जरा हा.
का बरं नको सांगू? हा ना काय काय करती पन्नास हजार ती बचत गटाचं काम करते मग तुम्ही जाते का मला जाऊन जाऊन देते
मग ते का कामाला म्हणले तुला म्हणले ती हा आणि मग मग तिला पगार नाही का मग हा? आ तू जर नाही तर तिला कामाला तुला काय जाऊन देऊ आहे का हा
मग मला काय झालं मी शिकेल ना दुसरी
काय शे दुसरं कोण दुसरं वाल्याला का का तिला काय बोलते काय वागते तवा शिकायचं तवा शिकली नाही हा?
मग काय झालं काय नाही का नाही गेलं हं?
आणि को- मग आता लोकांच्या बायाचं पाहून माझा मानायचं का ती काम नाही करीत मग मीच काम करू का तिचं ऐकून आता आपल्या घरात नाच करायचा का हा?
हा मग या काय म्हणून तर या नशिबात पडलं माझ्या हा नाच तुम्ही चालवलाय तुम्ही चालवलाय नाच नाच तुम्ही चालवलाय या बाय जास्त मा डोकं खळू नका बरं का तुम्हाला आता काहीच करेल नाही मी जेवाय नाही नाही जाणार मी जेवाय.
मी नाही चालवला उद्या करू नको हा. स्वयंपाक झालाय का वय स्वयंपाक कर वय मी तोवर सवारी तो का दे का बरं
नाही मी तुम्हाला जेवायला जाणार आज आज नाही कधीच नाही जाणार आता जा मला तिकडे हा या बाय मा मारायचं नाही बरं का तुम्हाला सांगत हा?
ये बाय मी काट टाकेल चावल्या तुला एकच सांगतो हा. परत यायचं. काय म्हणते हा?
या बाय मी ना मला मार या बाय मारू नका बरं का मला तुम्हाला आता सांगते हा मी मा मी मामा
ये बाय सोड बरं का काठी तुला एकच सांगतो हा मग तेच जाय स्वयंपाक कर मी येतो लगेच मी तवर सवारी तो वय
मर्जी तिकडे मला नकोच याचा पैसा आता.
कोणाचं काय ऐकायचं काही ऐकायचं हा? बाहेरच्या बाहेरचं काय काढायचं आपल्या आपल्या घरचा परपंच पाहायचा बाहेरचं काय खायला देणार आहे का आपल्याला त्याची धमकी देते काय नाटके करते काय हे काम म्हटलं का जेव्हा येतं तिच्या नुसतं मग हिला काय करायला लावा?
काका त्या दिवशी पाहा ना आपले किती नुकसान झाली त्याला वारं वावदन इतका पाऊस झाला ना हे बघ ना आता दोन बिघ सगळं मावाले ज्वारी होती ना हा.
हा. हा ना लय नुकसान झाली हो हा लय अवघड झालं. अहो ऊस पडले काही ठिकाणी
आता ते पंचनामा तरी करा नीट म्हणावं बरं आहे का नाही
काय ते काय पंचनामे नाही करतील काय देती नाही लवकर काही नाही नाही काय ते पंचनामे
नाही का? ते ते तर सांगा ते सरकारी लोक लगेच तुम्ही जा आम्ही येतो तुम्ही श- वावरात थांबा.
हा. काहीच नाही आले का आतापर्यंत तुमच्याकडे कोणी?
नाही सकाळपासून वाट पाहतो आले नाही कोणी अजून आता एखादा तास वाट पाहतो जाऊ आपण मग जेवण करायला हा चालेल चालेल.
काय ते काय खरं आहे हो लय न हा. हा ना जाऊन
म्हणजे आता मी ना माझ्या जीवाचंच काय करून घेते मेलेनी पार मला नको नको केले तेव्हा याला माही किंमत कळेल माही किंमत नाही कळाली मी गेले ना
अ, अरे कोण
ओ शांताबाई कोण आहे पा पटकन पटकन चला
ती अरे काय करू राहिली ती इथं डोकू राहिली येरी
काय कर
शांताबाई काय करू राहिल्या
हा नाही नाही
नका भाऊजी सारखा मला येईल उडी टाकाय
नाही नाही नाही
ए, असं नको करू ए, शांत असं नको करू.
अहो
ए ओ त्या बाबा- बाबूरावला फोन करा बाबूरावला फोन
नाही नाही. बा- बाब हा बाबूराव करा फोन जाय
नका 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 भाऊ
धरून राहा धरून राहा तिला.
अरे असं येडेपण नाही करायचा नाही नाही हे आमच्या इकडे येरीत काय काय एवढं काय
अहो ऐका तुम्ही या बाय काका मला आहे ना जगायचं अहो तो रोज उठला
हॅलो.
भांडण झालं तुमचं
ओ बाबूराव लवकर या आमच्या मळ्यात ती
अहो रोज मारितो मला रोज मारितो मला
आम्ही येतो ना त्याला समजून सांगायला.
तुमची मंडळी आमच्या एरीत उडी टाकू राहिली
नका भाऊजी मला
नाही नाही
हा
नका नका सोडा
नाही नाही
लवकर या
तुम्ही
नाही नाही
हो धरून
सोडा काका मला
नाही नाही
धरून राहा
सोडा तुम्ही
नाही नाही हा हा.
धरून राहतावर येऊ राहिली ती. आमचीच एअर भेटली का
हा हा हे येरीत उडी मारू राहिली चालता हा ये
काय झालं काय झालं काय रे शांती
अहो, तुम्ही माशी बोलू नका बरं का सारखा बाजूला
ये. काय?
म्हणजे तुला घरात स्वयंपाक करायला पाठवला मग तू इकडे ये रे खालती काय
मग?
तुम्ही लगेच काठी घेतली आणि मारायला सुरुवात केली मला मला जगायचंच नाही मला
ए बाबूराव.
तुला काका काय येडं पाठव
नका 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 नाही नाही सोडा मला
नाही नाही
शांती इकडं वय
मला सोडा सोडा मला मला नाही राहायचं.
नाही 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 तिकडे तिकडे हो चला हो
कांगडे सागाव समजून हो जपे साहेब सांगा
अहो यांचं रोजच आहे
अहो पण तुमच्यामुळे आम्ही बांधलं बांधलं जाऊ आमच्या एरीमध्ये जीव राहिले देऊ राहिली तुमची
हो मारायचं काय काम नाही हो. हा. आम आमच्या विहिरीत
काका तुम्ही सोडा मला
बायको पहा तुम्ही आता ते
नाही नाही
मला माझं जगून काहीच फायदा नाही मला सोडा सोडा.
बरं झालं काय तुला मला सांग काय झालं काय सांग
काही नाही मला रोज उठलं का मारीत हे माहिती का घरामध्ये एवढं काम करते तरी मला कुठं जाऊन सुद्धा
का बरं मारी देव
काय
नाही देत.
पाहू आता हे असं आहे.
नाही नाही हे बा हे बा खोडीचा आहे तू बाबूराव ये ना ये चांगलं नाही आहे ती बाई एवढी वैतागून जीव जीव राहिली म्हणजे काय नाही नाही असं नाही हा.
बघ ऐका कांगणे ऐका ऐका कांगणे ऐका काय झालं माहिती कांगणे ऐका ऐका मी ना गावात गेलो आता मकाची बिटे ना काढून आणले बरोबर त्या ओल्या झाल्या कांदे ओले झाले मला मागाची मी गावात गेलो मला टाइम लागला यायला बरोबर आल्यावर पाहिले विचारलं तिला फक्त ती इतकी बोलत सुटली आणि ती बकुळी आली तिला काहीतरी पाचर घालून गेली ती बकुळी आता हाय पाय
हा हा. हा. हा
अहो त्यांनी काही सांगितलं नाही त्या
नाही.
हा ऐका ती बकुळी आहे बचत गटामध्ये कामाला
मीटिंगला गेले
हाय ना
आणि तिला काही हिचे कान भरले मी शेतात
अहो पण टोकर देऊन मारायचं का काय मारायचं काही पद्धत आहे का काही हा?
पण तिला काय कळलं त्या बाईला हिला सांगायचं काय काम आहे हा?
हा? एवढी बाई जीव जीव द्यायला आली इथं हा?
दुसऱ्याचा परपंच त्रास करायचा ठरवलं त्या बाईला माहिती का हा?
असं आहे का नाही नाही.
तसं नाही बाबराव पण तुम्ही समजून घ्या थोडं आमच्या एरियात
चला.
मी काय तिचं ऐकून
हा
गेलो आम्हाला पोलीस धरून येतील
नाही आले इड
त्या आम आम्ही तर बेभावात जाऊ इकडं
ना
मग इतके दिवस चालते का तू जीव द्यायला
तिचं ऐकून नाही
हा.
मग?
आले मी मला इतके दिवस मी ठरून टाकले आता मला जगायचं नाही मला तुम मला तुम
बरं आता तुला कुठे नेऊ मला फिरायचा
हा.
तुमच्या तुमच्यापाशी मला राहायचं नाहीये तुम्ही मला
तुला कुठे फिरायचं मला सांग तुला कुठे फिरायला नेऊ सांगा कागद सांगा
फिर फिरायला नाही आता ये ना थोडं सबुरी ना घ्या
मला कुठंच नेऊ नका
हं.
हा
तुम्ही बा दोन बरं तुला काय काय खाऊ घाल चल चल बाहेर येते तुला बेळपुरी खाऊ घालतो काय वल्ली बेळ खायची का
मला काहीच खायचं नाही मला मला तुमचं काहीच नाही खायचं मला जगायचंच नाही मला राहायचंच नाही.
मग आता हे बघ
इकडे.
या इकडे हा.
तुम्ही मला धरू नका मला आज राहायचं नाही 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 नका नका
नाही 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 असं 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 नाही
अहो धरा
शांती जायचं का अपवाद देते का काय मला माझे माझे लायते का काय कडी पडायला
करू हा. हा नाही नाही हा. नाही आम्हाला जावं लागेल ना
सोडा मला
माझ्या
आम्हाला जावं लागेल
ए
माझ्या रोपाच्या बाहेर व्हा माझ्या रोपाच्या बाहेर
हा हा
इकडं इकडं होय,
व्हा चला
हा नाही नाही हे बा.
इकडं होय. हा? ते आहे तू मला माझे माझे लावची हा
नाही नाही चला घरी घ्या तिला त्याला दादा ती शांत करा तिला घरी घ्या चला
नाही नाही जा चला ह, घरी घरी घ्या चला
चला
घ्या घरी तिला
हा चला
चला घरी चला चहा प्यायला चला तुम्ही.
हा चला चला
काका तुम्ही मला का तू घरी
चला हो कांगडे
तुम्ही चाल चाल तुम्ही
गेल्यावर तो परत मला मारित आहे
अरे चहा
नाही नाही कस काय
नको मला
ए, नाही नाही
मारेल
अरे नाही ना.
मारील कस काय मारील
मला नाही राहायचं
नाही बाहेर चालणार चल माझ संग चल तू चल तू चल हात धर धर हात.
आम्ही आहे ना आम्ही आहे ना. आम्ही काय आहे चार माणसं गावची हा?
मी नाही धरणार हात.
चल चल या पाठक करू चल तिला हात धरावं तुम्ही तिच्या ते माग जाई.
ए बाबराव चला चला पुढे चला हा नाही नाही येईल येईल. नाही जाणार आहे आहे साहेब आहे माग.
नाही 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 जाणार चला चला.